तुम्ही लढत आहात, साहेब लढतायत, आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते लढतायत, सामान्य कुटुंबातले कार्यकर्ते लढत आहेत. आणि कशाच्या विरोधात? तर एक बलाढ्य भाजपसारखी शक्ती आहे जी कुठेतरी समाजासमाजामध्ये, धर्माधर्मामध्ये वाद करण्याचा प्रयत्न करत आहे. पण आज इंदापूरला आल्यानंतर मला असं वाटतं की आम्ही जे टार्गेट ठेवलंय सुप्रियाताईचं लोकसभेच्या लीडचं, लोकसभा मतदारसंघातून कमीत कमी सुप्रियाताई 3.5 लाखांनी निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी आम्हा सर्वांना वाटतो. पण त्याच्यामध्ये इंदापूर विधानसभा इथून आम्हाला वाटत होतं 70 एक हजारची लीड मिळेल, पण तुम्हा सर्वांना बघितल्यानंतर मला असं वाटलं कमीत कमी 1 लाखाची लीड आपल्या या इंदापूर तालुक्यातून सुप्रियाताईला ही मिळालीच पाहिजे.